नागरिकांना नवतंत्रज्ञानाच्या सहाय्याने वेळेत सुविधा देणे, परिणामकारक आणि सर्जनशीलतेने उपक्रम राबविणे हेच खरे सुशासन असल्याचे प्रतिपादन माजी सनदी अधिकारी प्रदीप काळभोर यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथील जिल्हा नियोजन सभागृहात सुशासन सप्ताहाअंतर्गत दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान जिल्हास्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये जिल्ह्यातील वैशिष्ट्यपूर्ण आणि नवीन उपक्रमाचे सादरीकरण करण्यात आले. 19 ते 24 डिसेंबर 2024 या कालावधीत भंडारा जिल्ह्यात सुशासन सप्ताह राबविण्यात येत आहे. त्यादरम्यान विविध उपक्रमांचे आयोजन जिल्ह्यात करण्यात येत आहे. यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद भंडारा समीर कुर्तकोटी, अप्पर जिल्हाधिकारी आशा पठाण, निवासी उपजिल्हाधिकारी स्मिता बेलपत्रे, उपजिल्हाधिकारी जे. पी. लोंढे उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक जिल्हाधिकारी कोलते यांनी केले. प्रास्ताविकात जिल्ह्याच्या विकासासाठी अल्प आणि दीर्घ नियोजनाच्या बाबी आणि जिल्ह्याचे स्वॉट एनॉलिसिसनुसार विकास संधीचा आढावा सादर केला. त्यामध्ये धानाखेरीज अन्य पीक वैविध्य आणणे, फलोत्पादन क्षेत्र वाढविणे, पर्यटन वाढीसाठी प्रयत्न करण्यावर प्रशासन काम करत असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी यांनी केले.